डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चांद्रयान 3चा संदेश. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 28 ऑगस्ट 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ऑगस्ट 2023 मध्ये आपण चांद्रयान 3 यशस्वीपणे चंद्रावरती उतरवलं आणि हे यान उतरल्यानंतर आपल्या चंद्राबाबतच्या ज्या पारंपरिक कविकल्पना होत्या त्या मोडीत निघाल्या. पण हे असताना चंद्रामध्ये आणि आपल्यामध्ये जे काही साम्य आहे याच साम्य भेदावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चांद्रयान 3चा संदेश. चांद्रयान 3चा संदेश मला आला, चांद्रयान 3चा संदेश मला आला, चंद्र तर खरोखरच अगम्य आहे, न समजणार. अगम्य म्हणजे न समजणार. चांद्रयान 3चा संदेश मला आला, चंद्र तर खरोखरच अगम्य आहे, पण आपल्यात आणि चंद्रात खड्ड्यांचे मात्र खूप साम्य आहे. पण आपल्यात आणि चंद्रात खड्ड्यांचे मात्र खूप साम्य आहे, खड्ड्यांचे मात्र खूप साम्य आहे, विशेषतः भारतातले आणि त्यात पुन्हा महाराष्ट्रातले. मग चंद्रातला आणि आपल्यातला हा साम्यभेद पुन्हा एकदा पहिल्या कडव्यात. चांद्रयान 3चा संदेश मला आला, चंद्र तर खरोखरच अगम्य आहे, पण चंद्रात आणि आपल्यात खड्ड्यांचे खूप मोठे साम्य आहे. पण चंद्रात आणि आपल्यात खड्ड्यांचे खूप मोठे साम्य आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं हे सगळे दुर्दैवी आहे, हे सगळे दुर्दैवी आहे याचा अभिमान वाटून घेऊ नका. आपल्यात अनेक चंद्रामध्ये खड्डेच खड्डे आहेत, यात कसला आला अभिमान, हे तर लांछनास्पद अर्थात लज्जास्पद आहे. म्हणून हे सगळे दुर्दैवी आहे याचा अभिमान वाटून घेऊ नका.
हे सगळे दुर्दैवी आहे याचा अभिमान वाटून घेऊ नका, पण कुणीही कुणाच्या चेहऱ्याला चुकूनही माझी उपमा देऊ नका. कुणीही कुणाच्या चेहऱ्याला चुकूनही माझी उपमा देऊ नका, माझी उपमा देऊ नका. असं या चांद्रयान 3च्या संदेशामध्ये कोण म्हणतोय? प्रत्यक्ष चंद्र आपल्याला काही हे सांगू पाहतो आहे. तेव्हा हे चंद्राचं सांगणं पुन्हा एकदा दुसऱ्या कडव्यात. हे सगळे दुर्दैवी आहे, हे सगळे दुर्दैवी आहे याचा अभिमान वाटून घेऊ नका. हे सगळे दुर्दैवी आहे याचा अभिमान वाटून घेऊ नका, पण कुणीही कुणाच्या चेहऱ्याला चुकूनही माझी उपमा देऊ नका. कुणीही कुणाच्या चेहऱ्याला चुकूनही माझी उपमा देऊ नका, चुकूनही माझी उपमा देऊ नका. विशेषतः प्रेमिकांनी ही काळजी घ्यावी आणि हा संदेश त्यांच्यासाठीच असावा. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात. चांद्रयान म्हणतंय आपल्याला, चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात म्हणून करते धरते गुरमीत आहेत. बघा, चंद्र थंड आहे आणि चंद्र आपल्याला सांगतोय माझ्यासारखेच तुम्ही थंड आहात, किंवा चांद्रयान आपल्याला सांगतोय चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात. हेच सांगणारं तिसरं कडवं. चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात म्हणूनच करते धरते गुरुमीत आहेत सत्ताधारी. चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात म्हणून करते धरते गुरमीत आहेत. इथले सगळे खड्डे निसर्ग निर्मित, तुमचे मात्र गुत्तेदार निर्मित आहेत. तुमचे मात्र गुत्तेदार निर्मित आहेत. काय खड्डे. हा चंद्राचा आणि चांद्रयान 3चा संदेश पुन्हा एकदा नीटपणे लक्षात यावा म्हणून तिसरं कडवं पुन्हा एकदा. चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात म्हणून करते धरते गुरमीत आहेत. चंद्रासारखेच तुम्ही थंड आहात म्हणून करते धरते गुरमीत आहेत. इथले सगळे खड्डे निसर्ग निर्मित, तुमचे मात्र गुत्तेदार निर्मित आहेत. इथले सगळे खड्डे निसर्ग निर्मित, तुमचे मात्र गुत्तेदार निर्मित आहेत. तुमचे मात्र गुत्तेदार निर्मित आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चांद्रयान 3चा संदेश.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.